काल सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने आमची रेस्ट हाऊसला बैठक झाली तिथं सर्वांनी मिळून ठरलं की उद्या पालकमंत्री येत आहेत पालकमंत्र्याची भेट अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या वर विषयावर घ्यायची आणि रात्री एस पी साहेबाशी मान्य जिल्हा प्रशासनाशी चर्चा झाली आणि त्यांनी आज दुपारी बारा वाजताची वेळ आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला दिली होती ती आता मान्य पालकमंत्री साहेबासोबत ब म्हणजे चर्चा झालेली आहे पालकमंत्री महोदयाला आम्ही आमची भावना सांगितली की आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो मुदतवाढीचा शासन निर्णय निघालेला आहे बारा तारखेला तर ते महाराष्ट्रातील मातंग समाजात त्यामुळे अतिशय असंतोष पसरलेला आहे आणि ते जी मुदतवाढ दिली ती रद्द करावी आणि आरक्षण वर्गीकरणाचा आराखडा जवळपास तयार आहे तो तात्काळ बदर समितीला निर्देश देऊन मान्य मुख्यमंत्री मोदयांनी त्या आद तो ब बदर समितीचा अहवाल वर्गीकरणाचा सादर करून घ्यावा आणि या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये वर्गीकरण जाहीर करावं अशा पद्धतीची विनंती आम्ही पालकमंत्री मान्य अतुलजी सावेसाहेबांना केली पालकमंत्री अतुलजी सावेसाहेब या विषयाच्या संदर्भात आमच्या गेल्या तीन चार मोर्चाच्यामध्ये त्यांनी आमच्या शिष्टमंडळ म्हणून मोर्चाला भेट दिलेली आहे त्यांना संपूर्ण विषय माहीत आहे काल मान्य द देवेंद्रजी फडणवीस साहेबांची रात्री औरंगाबादमध्ये आमच्या मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची त्यांनी भेटसुद्धा घालून दिलेली आहे म्हणून ह्या विषयासाठी मान्य पालकमंत्र्यांनी पुढच्या आठवड्यामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदयासोबत आपण बसू मी वेळ घेईन आणि आपण साहेबांना सांगून आव अहवाल मागून घेऊ अशा पद्धती बदर, बदर समितीचा अहवाल मागून घेऊ अशा पद्धतीचा शब्द दिला आणि आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये अहवाल मागून घेऊन गेल्या गयो आठ पंधरा दिवसात या आचारसंहितेच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचं वर्गीकरण होईल अशी आशा आहे दुसरा विषय याच्यामध्ये वर्गीकरणाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारनी बाकीच्या सहा सात राज्यांनी निर्णय घेतला आणि तिथं दोन तीन महिन्यामध्ये आरक्षण झालं पण राज्यामध्येच मागे पडलं आहे त्याच्यामुळं हा असंतोष आहे आणि दुसरा विषय असा आहे की आता मेगा भरती चालू आहे जवळपास पंच्याहत्तर हजार कर्मचाऱ्याची भरती चालू आहे आणि वर्गीकरण व्हायला उशीर झाला आणि ती जर भरती जर होऊन गेली तर येणं येणाऱ्या वीस पंचवीस वर्षामध्ये पुन्हा जागा निघणार नाहीत ना। म्हणून तो अन्याय होणार आहे आणि मान्य मुख्यमंत्री मोदयांनी बारा जूनच्या बैठकीमध्ये मान्य केलं आहे की आम्ही तुम्हाला एकोणीसशे साठपासूनच्या बॅकलॉगसह सा, तुम्हाला त्याच्यामध्ये बॅकलॉग भरण्यात येईल वन टाईम अशा पद्धतीने शब्द दिलेला आहे परंतु ते न हो ना होता या मेगा भरतीला ही मेगा भरती जी चालू आहे एकतर वर्गीकरण लवकर करावं किंवा त्याला स्थगिती द्यावी आणि हा काढलेला जे मुदतवाढचा जी, मुदत जी रद्द करावा एवढी विनंती त्यांना केली आणि दुसरा विषय आता गणेशरावजी तादलापूरकर हे उद्या आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही कार्यक्रम ठरवला आहे त्याविषयी सविस्तर सांगते आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुलजी सावे यांची सकल मातंग समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये आम्ही पालकमंत्र्याला अनुसूचित जाती व वर्गीकरणाचा उप उपवर्गीकरणाची जी समिती आहे बदल समिती त्याला अनावश्यक वाढ दिल्याबद्दल समाजामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि हेच वातावरण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मात्र समाजामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे की शासन असं का करतं आहे आणि याचा निषेध म्हणून इथून पुढकच्या काळामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊसाठे यांच्या पुत्रा नांदेड या ठिकाणी आणि नि? महाराष्ट्रातले विविध पुत्राच्या ठिकाणी विविध ठिकाणी सकल मातां समाजाच्या वतीने धरणे आंदोलन बेमुद्दत धरणे आंदोलन अमर उपोषण आणि विविध स्वरूपाचं तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहेत मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो आणि आव्हानी करतो की आपण बदर समितीला वाढीव मुदत दिलेली आहे जी अनावश्यक आहे बदर समितीकडं जो अहवाल तयार आहे तो तुम्ही मान्य करावा त्याचा अभ्यास झालेला आहे देशामध्ये इतर सात राज्यांमध्ये तो त्या निर्णयाचं स्वागत करून त्याची अंमलबजावणीसुद्धा करण्यात आलेली आहे मग महाराष्ट्र शासन का करत नाही हे असं न करता समाजाला अनुसूचित जातीतलं आहे कोणसाठ जातीला न्याय देण्यासाठी हे शासन आहे का कोणाच्या तरी हाताला बांधलेलं शासन आहे हे काही कळायला मार्ग नाही आणि याचा निषेध या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत सकल मातंग समाजाच्या वतीनं संबंध महाराष्ट्रामध्ये या जाती या या घटनेचा आणि या जी आरचा होळी होईल आणि निषेध करण्यात येणार आहे धन्यवाद